लोकशाहीचा लोकशाहीचा बाबासाहेब आंबेडकरांचा बिरसा मुंडांचा. शाहू महाराजांचा. भीक द्या, भीक द्या, नगर परिषदेसाठी भीक द्या, भीक द्या, भीक द्या, नगर परिषदेसाठी.
पिंपळगाव नगर परिषदेकडून मूलभूत सुविधा पुरवण्याकडे होणारं दुर्लक्ष आणि निधी नसल्यानं येथील निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आलं. यातून जमा होणारा निधी नगर परिषद प्रशासनाकडे जमा करण्यात आला. विशेष म्हणजे भर पावसात सुरू झालेल्या या गांधीगिरी आंदोलनामुळे अनेकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. संतोष सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली वणी चौफुली येथून आंदोलनाला सुरुवात झाली. निफाड फाटा या ठिकाणी आंदोलकांनी महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. पिंपळगाव नगर परिषदेतून नागरिकांच्या समस्या सुटाव्यात यासाठी आम्ही हे आंदोलन केल्याचं सुरडकर यांनी सांगितलं. या संदर्भात आमचे प्रतिनिधी तन्वीर शेख यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय.
आज पिंपळगाव बसवंत मध्ये भीक मांगो आंदोलन काढण्यात आलं, तर अं, काय विषय होता नेमकी, कशामुळे काढण्यात आलं, काय समस्या आहे गावाच्या?
पिंपळगावच्या अं, बऱ्याच प्र- प्रमाणात समस्या वाढल्यात असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. पिंपळगाव नगर परिषद ज्यापासून स्थापन झाली त्यापासून पिंपळगावच्या सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात स- समस्यांना सामोरं जात ला- जावं लागत आहे. उदाहरणार्थ जर द्यायचं ठरलं तर अं, प्रत्येक अं, शहर आणि उपशहर किंवा झोपडपट्टी भाग असेल त्या भागामध्ये अं, कुठल्याही प्रकारची साफसफाई व्यवस्थित केली जात नाही. त्यानंतर पथदीप दिवे असतील, त्या पथदिव्यांवरचे आज लाईट बंद आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी चालू आहेत, पण जे बंद आहेत ते त्यांनी चालू करावं. रस्त्यांची दयनीय अवस्था आहे, ती रस्त्यांची अवस्था खूप दयनीय आहे, तरी नगर परिषदेने त्याकडे लक्ष देऊन त्या समस्यांचं निवारण केलं पाहिजे. आणि अं, भीक मागो आंदोलनाद्वारे आम्ही एवढं सांगू इच्छितो की इथून पुढे पिंपळगाव मधला कुठलाही सामान्य नागरिक जर नगर परिषदेमध्ये आला तर नगर परिषदेकडनं आम्हाला हे उत्तर अपेक्षित नाही का आमच्याकडे निधी नाहीये. नगर परिषदेने वेळोवेळी आम्हाला अशी उत्तरं दिली आहे, म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरून भीक मागण्याचं आंदोलन घ्यावं लागलंय.
तर हे पैसे जमा केले तुम्ही, हे कशासाठी जमा केले?
तेच ना, नगर परिषदेने आम्हाला सांगितलं आमच्याकडे निधी नाहीये, मग तो निधी नाहीये तर मग आम्ही तो निधी उपलब्ध करून देतो.
हा, म्हणजे जेणेकरून ह्या पैशातून काही मदत होईल निधीसाठी.
हो, नक्कीच. हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे. पिंपळगावातला प्रत्येक नागरिक आज नगर परिषदेला मदत करायला तयार आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.